किती माहिती का, आम्ही एवढा चिकटीने आणि विचाराने संसार होतोय ना, माहिती ना, हे इतकं आम्हाला ना इतकं भंग भेटलंय ना आम्हाला. आमच्या किती शिवम मोठं होल पडले या.
अरे मी ते मुद्दाम
मोबाईल मोबाईल मधून जरा लक्ष टाळा.
अरे ते मुद्दाम केलं.
रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता त्या दिवशी एक ब्लॉग टाकला मी. कधी हे गाबडं गुन्हानी राहत नाही,
अरे तू तू कर की, मी तुला काय बोलले की पण.
कधीच राहत नाही हे गाबडं गुन्हानी. एक पोरगी झाली असती तर बरं झालं असतं मला. ना मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काय झालं माहिती का, व्हिडिओ भरपूर सारे काढायचे काढले जे आहेत ना ते सगळे राहून गेलेत मोबाईलमध्येच. आणि दुसऱ्या विषयामध्ये सध्या ब्लाऊजमध्ये मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप बिझी आहे. खरं तर मी स्वतःसाठी शिकले होते ब्लाऊज शिवायला, पण ज्यावेळेला कुठल्या कामाचे आपल्याला पैसे मिळतात ना मग त्यावेळेला खूप असं भारी वाटतं, म्हणून मग मी आता ब्लाऊज शिवायला घेते. आणि हे ब्लाऊज इथले नाही आहेत, म्हणजे माझी वहिनी राहते ना तिकडचे हे ब्लाऊज आहेत. तर ना मी आज म्हणजे एवढ्यात मला वाटतं नऊ नऊ दहा आणि दोन बारा बारा ब्लाऊज आणि या तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस हे आणि अजून वीस आणि अजून वीस आणि दोन वीस आणि दोन म्हणजे बावीस टोटल ब्लाऊज शिवले. त्यातले दोन म्हणजे दोनचा व्हिडिओ जो आहे तो मोबाईलमध्ये आहे, पण ह्यात मी करू शकत नाही. म्हणजे मी टोटल ब्लाऊज बावीस शिवलेले आहेत आत्ता एवढ्यामध्ये. तर खरंच खूप भारी वाटते. आणि चला तर तुम्हाला पहिला ब्लाऊज दाखवते. हा जो ब्लाऊज आहे इतकी सुंदर साडी आहे याच्यावरची, हा आहे पहिला ब्लाऊज आणि इतका सुंदर झालेला आहे हा पण ब्लाऊज. याच्या बाह्या आणि काय म्हणतात, जरा उठून बघ रे एकदा. तर हा जो ब्लाऊज आहे याची बाही साडेसहा इंच आहे आणि याला ब्लाऊजला पाठीमागं असं डिझाईन आहे आणि ती जेवढी आहे तेवढीच गळा थोडासा मोठा केलेला आहे याचा. कारण काय होतं, या ब्लाऊजमध्ये छोटे छोटे असतात डिझाईन, मग ते डिझाईन गेली पण तरी मी तो ब्लाऊज शिवलेला आहे. हा आहे नंबर दोनचा ब्लाऊज. याला पण अशी मस्त छान सुंदर असा कलर आहे. याची पण स्लीव साडेसहा आहे आणि फ्रंटला असा गळा आणि पाठीमागं असा गळा आहे जो यासाठी छोटा केलेला आहे, ही डिझाईन जाईल म्हणून. हा दोन नंबरचा ब्लाऊज आहे. त्यानंतर हा आहे तीन नंबरचा ब्लाऊज. आता ह्याचं थोडंसं म्हणजे ह्याला डोरी लावायची राहिलेली आहे म्हणून राहिलेला आहे. हा आहे ब्लाऊज. ती नवीन ट्रेंडिंगची स्लीव्ह निघालेली आली आहे. कदाचित माझं बघितलं असेल किंवा आजकाल सगळ्यांनाच हे ब्लाऊज म्हणजे बघायला भेटतं. त्याचा नेक केलेली आहे याची बोट म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात त्याला मटका गळा आहे. ही स्लीव्ह अशी शिवलेली आहे, लेस कस्टमरनीच आणून दिली आहे. या ब्लाऊज तीनशे रुपये शिलाई घेणार आहे, कारण याला डबल स्लीव लावली आहे, गळ्याला लेस मी लावली, मटका केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे मी माझ्या पदरची लावलेली आहे. ब्लाऊज आहे ना, तुम्हाला म्हटलं कस्टमर, तर ह्या साडीमधला काढलेला होता. एका साडीमध्ये त्यांनी म्हणजे उशीची खोळ के काय गादीची खोळ काय तर केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन ब्लाऊज पीस काढले. एकाला बॉर्डर लावून शिवला आणि एक असा प्लेन शिवलेला आहे. कस्टमर घेऊन गेलं होतं, पण परत मापाला अजून त्यांनी दुसरे ब्लाऊज टाकले, तर हा आणून दिलेला आहे. हाही त्याच कस्टमरचाच आहे हा ब्लाऊज. अगदी छोटीशी स्लीव्ज आहे आणि हा हा एक ब्लाऊज आहे. म्हणजे आता जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसं मी शिवते. मला तर स्वतःला डिझाईन वगैरे करायला खूप आवडतं आणि हाही ब्लाऊज तितकाच सुंदर आहे. आणि खरंच आपण जेव्हा प्रयत्न करतो आणि ज्या वेळेला आपण म्हणजे मला म्हणायचं आपण प्रयत्न करत राहतो ना, तशी फिनिशिंग आपली लई सुधारती आणि खूप छान वाटतंय करायला. बघा, हे काखेतलं जे आहे ना ते कंटिन्यू म्हणजे व्यवस्थित आलेलं आहे दोन्हीकडचंही आणि स्लीव्जही त्या छोट्याशा ह्या छोट्याशाच आहे. हा एक ब्लाऊज आहे, पैठणीवरचा ब्लाऊज आहे. याचा समोरचा गळा असा थोडासा ट्रेंडी गेलेला आहे, पाठीमागचा गोल गळा आहे. याला दोरी वगैरे काही लावायची गरज नाही, कस्टमरला दोरी आवडत नाही. आणि हाही जो आत्ता जो पफ स्लीव्ह सांगितली ना, पफ स्लीव्ह, त्यांचा हा ब्लाऊज आहे जो खूप सुंदर आहे. हाही ब्लाऊज साधा सिंपल आहे, याला काही नव्हतं, बॉर्डर नव्हती ना, याला काही नव्हतं ना, काहीच नव्हतं. साधा सिंपल हा ब्लाऊज आहे जो मस्त झालेला आहे हाही. आणि त्यानंतर हा पहिलाच पाचाच आहे, हाही मी शिवलेला आहे. फुग्यांची स्लीव्ज आहे याला आणि पाठीमागं बॅकला हुक आहेत. आणि ह्याचंही हाही कस्टमरनी मापाला दिलेला आहे, त्यामुळे ह्याच्याबद्दल काही एवढं बोलण्याची गरज नाही. अशी पफ स्लीव शिवलेली आहे, छोटीशीच, जास्त मोठी नको होती त्यांना, म्हणून मग छोटीशी पफ स्लीव आहे आणि पुढचा गळा हा अशा पद्धतीचा आहे. तर एवढे सगळे ब्लाऊज. आणि जे बाकीचे मी तुम्हाला म्हणते ना, बावीसमधले जे बाकीचे ब्लाऊज आहेत ना, ते जे ब्लाऊज आहेत ना, आता ते ब्लाऊज ना <laughs> मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार, त्याच्या मागं वेगळं कारण आहे. ते ब्लाऊज आठ नऊ एक दहा ब्लाऊज आहेत ना, ते मी तुम्हाला नक्की ला दाखवून कसे शिवलेले आहेत. खूप सुंदर साड्या आणि खूप सुंदर ते ब्लाऊज आहेत. पण मी ते ब्लाऊज ना तसं मी म्हणजे ते आत्ता दाखवायचे नाही आहेत, म्हणजे ते <laughs> थोड्या दिवसांनी दाखवते तुम्हाला. तुम्हाला कळलंच असेल ते ब्लाऊज कुणाचे असतील, पण मी तुम्हाला थोड्या दिवसांनी ते ब्लाऊज नक्की दाखवेन. आत्ता तरी एवढं लवकर दाखवायला नको. चला तर तुम्हाला हे ब्लाऊज कसे वाटले, आवडले असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, राम राम, जय संताजी.